नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्व बांधकाम कामगारांसाठी एक लाख रुपये अनुदान मिळणार, त्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे, देवेंद्र फडणवीस यांचं मोठा निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता देवेंद्र फडणवीस यांचा हा मोठा निर्णय काय आहे व बांधकाम कामगारांना कशा पद्धतीने एक लाख रुपये मिळतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सर्व बांधकाम कामगारांसाठी एक लाख रुपये अनुदान मिळणार, लगेच या ठिकाणी करा ऑनलाईन अर्ज. बघा, Construction worker scheme update काय आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या आहेत, ज्यामध्ये कामगारांच्या आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक उन्नतीसाठी मदत या ठिकाणी दिली जाते. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एक लाख रुपये जागा खरेदीसाठी किंवा घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. बांधकाम कामगारांचे जीवनमान उंचावणे, कामगारांना स्वतःचे घर असावे यासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे, गृहनिर्माण स्वप्न पूर्ण करणे, घर बांधण्यासाठी किंवा जागा खरेदीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करणे, कामगारांचे स्थिर भविष्य, कामगारांना बांधकाम कामगारांना स्थिर व सुरक्षित निवासस्थान उपलब्ध करून देणे. बघा, नोंदणीकृत बांधकाम कामगार मा कामगार महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. बघा, जर कामगारांना याचा फायदा घ्यायचा असेल तर महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात त्यांची नोंदणी असणं अत्यावश्यक आहे. कामाचा जो अनुभव आहे तो अनुभव बघा, एकूणच कामाचा अनुभव संबंधित व्यक्तीने मागील बारा महिन्यात किमान नव्वद दिवस किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. वय जे आहे या कामगारासाठी अर्जदारांचे वय हे अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावे. इतर निकष काय आहेत बघा, अर्जदाराने यापूर्वी या प्रकारचे अनुदान घेतले नसावे. बघा, एक लाख रुपये जागा खरेदीसाठी कामगारांना स्वतःची जागा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळतोय. दोन पॉईंट पाच लाख रुपये घरे बांधण्यासाठी, या बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी अतिरिक्त अनुदान मिळा मिळतोय. त्यानंतर मोफत विमा, कामगारांना आरोग्य व जीवन विम्याचा लाभ या ठिकाणी मिळतोय. तसेच जी शैक्षणिक मदत होते ती कशा पद्धतीने होते बघा. कामगारांच्या मुलांना शैक्षणिक खर्चासाठी अनुदान म्हणजे Construction worker scheme अशा पद्धतीने या ठिकाणी मुलांच्या शैक्षणिक खर्चासाठी कामगारांच्या मुलांना शैक्षणिक मदत या ठिकाणी मिळते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी Construction worker scheme आहे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचा हा मोठा निर्णय आहे. आता बांधकाम कामगारांना एक लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.